भक्तीची जी अनेक रूपे आहेत त्यापैकी स्मरण हे अतिशय महत्त्वाचे रूप आहे. स्मरण म्हणजे आठवण, स्मरण म्हणजे लक्षात राहणे. भक्ती म्हणजे प्रेम, परमेश्वराविषयीचे प्रेम. व्यावहारिक जीवनात आई मुलावर आणि मुलगा आईवर प्रेम करतात. ते एकमेकांना कधीतरी विसरू शकतात काय? जेवता खाता, उठता बसता आईला परगावी गेलेल्या मुलाची आठवण येते आणि मुलालाही तेथे उचकी लागते, ठसका लागतो. तिचे बोलणे, चालणे, उठणे, बसणे, हसणे, प्रेमाने खाऊ पिऊ घालणे सगळे काही त्याला आठवते आणि तिची मूर्ती वारंवार डोळ्यासमोर उभी राहते. जरा ठेच लागली की तोंडातून उद्गार निघतो, आई ग. ताप आला की आठवण होते आईची. भक्तांसाठी परमेश्वरही आईसारखाच असतो. पंढरपूरच्या विठ्ठलाला लोक विठू माऊली म्हणतात. या व्यावहारिक आध्यात्मिक गोष्टीवरून स्मरण हे कसे प्रेरक आणि पोषक असते, ते कसे सुख आणि शांती प्रदान करणारे असते, स्मरणामुळे अलौकिक बलाचा कसा संचार होतो याचा प्रत्यय येतो. म्हणूनच सर्व संत महंतांनी ईश्वराच्या नित्यस्मरणाचा आग्रह धरला आहे. स्मरण म्हणजे ईश्वर स्मरण. तो ईश्वर तर त्याच्या नावातही परिपूर्ण रीतीने भरलेला आहे. नाम आणि नामी हे एकच आहेत. म्हणून संत पोटतिडकीने सांगतात, नाम घ्या, अंतःकरणापासून हरिनाम घ्या. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. आपण मुखाने नेहमी हरिनामाचा उच्चार करावा. अहो, नुसते हरिहरी म्हटल्याने सगळी पापे जळून जातात आणि अपार पुण्यलाभ घडतो. ते म्हणतात, हरिनाम जपे तो नर दुर्लभ, वाचेसी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली, तयासी लाधली सकळ सिद्धी. सिद्धिबुद्धी धर्म हरिपाठी आले, प्रपंची निमाले साधू संगे. ज्ञानदेवा नाम रामकृष्ण ठसा, तेने दशदिशा आत्मराम. जो मनुष्य हरिनामाचा जप करतो त्याला अनेक दुर्लभ गोष्टी प्राप्त होतात. पूर्वजन्मीच्या पुण्याईनेच मुखातून हरिनामाचा जप घडतो. अर्थात असे पुण्यवान लोक क्वचितच आढळतात. अहो, रामकृष्ण हे शब्द उच्चारायला किती सोपे आहेत. लोक वाटेल तितकी अनावश्यक बडबड करतात, वायफळ गप्पा मारतात, पण त्यांच्या तोंडून घन श्रीरामाचे किंवा घनश्याम श्रीकृष्णांचे नाव निघत नाही.
रामकृष्ण या नावात अपार सामर्थ्य आहे. त्याने अतिचंचल मन ताब्यात येते, उन्मनी स्थिती प्राप्त होते आणि सगळ्या सिद्धी हात जोडून समोर उभ्या राहतात. बुद्धी ठिकाणावर येते, आपोआप धर्माचरण घडते. रामचरित्रे आणि कृष्णचरित्रे हृदयात ठसतात आणि साक्षात्कार घडतो. दाही दिशामध्ये जिकडे पाहाल तिकडे आत्माराम दिसू लागतो. तो आत्माराम जगदव्यापी विशाल बनतो आणि सगळे जग आत्मारामाच्या ठाई लीन होते. हे सगळे नामस्मरणाने घडते. म्हणून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज अति आग्रहाने वारंवार सांगतात, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. महाराष्ट्रातीलच नव्हे तर भारतातील सर्व प्रांतातील सर्व साधू संतांनी हाच उपदेश केला आहे. संत तुलसीदास म्हणतात, राम नाम को जानिये दीप देहली द्वार, तुलसी भीतर बाहरी जो देता उजियार. अहो, रामनाम हे उंबरठ्यावर ठेवलेल्या दिव्याप्रमाणे आहे. उंबरठ्यावर ठेवलेला दिवा घरात आणि बाहेर दोन्हीकडे प्रकाश देतो. त्याचप्रमाणे ओठावर घेतलेले राम नाम तुमचे बाह्य जीवन म्हणजे व्यवहार सुधारते, त्याचप्रमाणे ते आतही प्रकाश पाडते आणि तुमचे आध्यात्मिक जीवनही संपन्न करते. श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात, नाम सदा बोलावे गावे भावे जनांसी सांगावे, हाची सुबोध गुरूंचा नामा परत्वे न सत्य मानावे. अर्थात जन हो, नेहमी मुखाने हरिनामाचा उच्चार करावा. भावभक्तीने परमेश्वराच्या गीतांचे गायन करा आणि तेच लोकांना सांगा. आजपर्यंत झालेल्या सगळ्या सद्गुरूंच्या कथनाचा हाच सारांश आहे. हरिनाम हे सत्य आहे, चिरंतन सत्य आहे. पुढे ते म्हणतात, स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा. वेड्यांनो, खरा स्वार्थ ओळखा. देह, कपडे लत्ते, घरदार, शेतीवाडी, पैसा अडका, सोने नाणे यालाच तुम्ही स्वार्थ मानता, ते चूक आहे. स्वतःला ओळखणे, स्वतःचे दर्शन घेणे, आत्मप्रकाशात जीवनयात्रा संपन्न करणे हा खरा स्वार्थ आहे. त्यासाठी जागृत व्हा आणि हरिनामाचे नित्य गायन करा. क्षुद्र मी पण जाळून टाका, व्यापक विशाल मी पण धारण करा. हाच माझ्या उपदेशाचा आणि आजपर्यंत होऊन गेलेल्या सर्व सद्गुरूंच्या जीवनचरित्रांचा आणि उद्बोधनाचा सारांश आहे. समर्थ रामदासांनी दासबोधांतर्गत चौथ्या दशकाच्या तिसऱ्या समासात स्मरणभक्तीचे उत्तम विवरण, विश्लेषण आणि प्रतिपादन केले आहे.
मागा निरूपिले कीर्तन जे सकळास करी पावन, आता ऐका विष्णो स्मरण तिसरी भक्ती. स्मरण देवाचे करावे, अखंड नाम जपत जावे, नामस्मरणे पावावे समाधान. नित्यनेम प्रातःकाळी माध्यानकाळी सायंकाळी नामस्मरण सर्व काळी करीत जावे. सुखदुःख उद्वेग चिंता अथवा आनंद रूप असता नामस्मरणे विन सर्वता राहोच नये. हरुषकाळी विषमकाळी पर्वकाळी प्रस्तावकाळी विश्रांतीकाळी निद्राकाळी नामस्मरण करावे. कोडे सांकडे संकट नाना संसार खटपट आवरता लागता चटपट नामस्मरण करावे. चालता बोलता धंदा करिता खाता जेविता सुखी होता नाना उपभोग भोगिता नाम विसरो नये. अगदी साध्या सोप्या पद्धतीने समर्थांनी नामाचे महत्त्व वर्णन केले आहे. यापूर्वी कीर्तनाचे महत्त्व सांगितले, त्या कीर्तनानेच एक महत्त्वपूर्ण अंग म्हणजे नाम होय. कीर्तनामध्ये वारंवार नामस्मरण केले जाते आणि जन हो अखंड हरिनामाचा जप करा, राम राम म्हणा, रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम असे नित्य गायन करा किंवा दत्त दत्त म्हणा, विठ्ठलची गावा विठ्ठलची ध्यावा विठ्ठल जीवाचा विसावा, हाच जणू काही कीर्तनाचा प्रतिपाद्य विषय असतो आणि तोच सारांशही असतो. सर्व साधू संतांच्या चरित्रातील आणि उपदेशातील सारांश म्हणजे नामस्मरण होय. सकाळी उठल्याबरोबर देवाचे नाव घ्यावे. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. दुपारी जेवते वेळी आधी राम राम घ्यावे, मग तोंडात घास घालावा. वदनी कवळ घेता नाम घ्या राघवाचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. नुसता रामनामाचा स्पर्श झाल्याबरोबर साध्या सुध्या जेवणाला यज्ञरूप प्राप्त होते. मी जे जेवण करतो आहे ते मला श्रीरामाने दिले आहे, हा श्रीरामाचा प्रसाद आहे. श्रीराम कार्य करण्यासाठी माझ्या शरीरात शक्ती उत्पन्न व्हावी म्हणून मी जेवण जेवत आहे. हे साधे जेवण नाही, यात हीन अशी पोटभरू वृत्ती नाही, पशुसारखे चरणे नाही. अशा कल्पना मनात येताच जीवन हे खऱ्या अर्थाने जगणे बनते. जीवनाचा महान अर्थ मनुष्याला गवसतो. ही महान शक्ती नामामध्ये दडलेली आहे.
दिवस मावळला म्हणजे सायं प्रार्थना करावी, देवापुढे हात जोडावे आणि नामस्मरण करावे. रात्री झोपताना सुद्धा श्रीरामांचा जय जयकार करावा. सुखात दुःखात संकटग्रस्त आणि त्रस्त झाल्यावर ज्याप्रमाणे देवाचे नाव घ्यावे त्याचप्रमाणे संकटमुक्त झाल्यावर त्याचे श्रेय देवाला द्यावे. यशाचा आनंद प्रगट करण्याआधी देवाला नैवेद्य दाखवावा. हर्षकाळ असो की दुःखकाळ असो, पर्वकाळ असो की कोणत्याही कार्याचा प्रारंभ काळ असो, विश्रांती काळ असो की उद्योगमन्नतेचा काळ असो, सदा सर्व काळी नामस्मरण करावे. समुद्रावर जशा लाटा येतात तशी या जगात एकामागोमाग एक संकटे येतच असतात. त्यांच्याशी झुंजण्याचे सामर्थ्य नामस्मरणाने येते. दुःखाचे डोंगर कोसळले तरी नामस्मरण अश्रू पुसते आणि धीर देते. जेथे मनुष्य अगतिक हो होतो तेथे नामस्मरण मार्गदर्शन करते. नामस्मरणाने बुद्धीला नवी धार चढते व आत्मप्रकाश दिसू लागतो. मात्र यासाठी श्रद्धेने, निष्ठेने, मनोभावाने नामस्मरण करणे अत्यावश्यक आहे. मुख में राम बगल में छुरी असे नामस्मरण उपयोगाचे नाही. हातात माळ फिरते आहे, तोंडाने रामनाम उच्चारले जात आहे, पण मनात मात्र याच्याकडून पैसे यायचे आहेत, त्याला पैसे द्यायचे आहेत, हा व्यवहार अधिक फायद्याचा कसा होईल, खोटे साक्षीदार कसे उभा करता येतील, असे सतराशे साठ विचार घोळत आहेत. हे काही खरे नामस्मरण नाही. राम नाम तो सबको ही खये, ठग ठाकुर और चोर, साधु संत जिससे तरे वह राम नाम कुछ और. चोर म्हणतो, रामा तुला नमस्कार असो, मला आज चांगले घबाड लाभू दे. ठग म्हणतो, तो श्रीमंत माझ्या जाळ्यात अडकू दे. तिसरा म्हणतो, रामा शेजारच्या शेतावर मी दंडेलीने ताबा घेणार आहे, त्यात मला यश मिळू दे. हे काही खरे रामनाम नाही. प्रदर्शन, देखावा, दंभ, ढोंग या सगळ्या वाईट गोष्टी रामनाम उच्चारताच पार जळाल्या पाहिजेत. सद्भावनेने आणि अंतःकरणापासून आर्ततेने, भक्तीने जे उच्चारले जाते तेच खरे नामस्मरण होय. कबीर साहेब म्हणतात, राम नाम घेताना राम मूर्तीच अंतःकरणात प्रगट व्हायला हवी, तिकडेच सगळे लक्ष केंद्रित व्हायला हवे, नाहीतर या जगात असेही प्रकार दृष्टीत पडतात. माला तो कर्मे फिरे, जीभ फिरे मुख माही, मनवा तो दश दिशी फिरे, यह तो सुमिरे न नाही.
अनेक संतांनी असे म्हटले आहे की रामनाम सतत घ्यावे, त्याची मोजदाद करू नये. आपण रामाचे नाव घेतो, त्यात व्यावहारिकता म्हणजे हिशोब कशाला हवा? खरे तर कीर्तनात कसे रमून जावे ते किती श्रेष्ठ आहे. कीर्तन करता करता मनुष्य कुठे जाऊन पोहोचतो त्याचे फार सुंदर वर्णन संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांनी केले आहे. ते म्हणतात, कीर्तन चांग कीर्तन चांग होय अंग हरिरूप, प्रेमा छंदे नाचे डोले हारपला देहभाव, एकादेशी जीवकळा हा सकळा सोयरा, तुका म्हणे उरला देव गेला भेव त्या काळे. कीर्तनासारखी चांगली गोष्ट या जगात दुसरी नाही. हरीचे कीर्तन करता करता भक्त त्यात इतका तन्मय होतो की तो हरिरूपच बनून जातो. तो प्रेममग्न होतो. त्या भावसमाधीत तो डोलू लागतो, आनंदाने नाचू लागतो, त्याचा देहभाव नाहीसा होतो. देहाचा एकदेशीपणा नाहीसा होऊन तो सर्वव्यापी बनतो. सृष्टीमधील सगळ्या लोकांविषयी, प्राण्याविषयी, पशुपक्ष्यांविषयी, वृक्षवेलींविषयी त्याला आत्मीयता वाटू लागते. तुकाराम महाराज म्हणतात, अहो कीर्तन करता करता त्याला जिकडे तिकडे देवच दिसू लागतो. तो निसंग होतो, निशंक होतो आणि निर्भय होतो. नामस्मरण म्हणजे परम विश्रांतीचे स्थान आहे. प्रेममय अंतःकरणाने नामस्मरण करताच सगळ्या सांसारिक चिंता नाहीशा होतात, अष्टसात्विक भाव जागृत होतात. तुकाराम महाराज म्हणतात, नाम आठविता सद्गतीत कंठी, प्रेम वाढे पोटी ऐसे करी, रोमांच जीवन आनंदाश्रू नेत्री, अष्टांग ही गात्री प्रेम तुझे, सर्वही शरीर वेचो या कीर्तनी, गाऊ निशिदिनी नाम तुझे, तुका म्हणे दुजे न करी कल्पांती, सर्वदा विश्रांती संतापाई. भगवंताचे नाव आठवल्याबरोबर गळा अवरुद्ध होतो, जीभ अडखळू लागते, रोमा रोमात प्रेम उचंबळून आल्याने शरीर थरारते, मन उल्हासित होते. ईश्वरा, माझे शरीर किंबहुना सगळे जीवन कीर्तनमय होऊ दे. रात्रंदिवस आम्हाला तुझ्या नामस्मरणाचा आनंद लुटता येऊ दे. अगदी कल्पांतापर्यंत आमचा हा आनंदोत्सव चालत राहील असे कर आणि तुझे नामस्मरण करणाऱ्या संतांच्या चरणी मला विनम्र भावाने नित्य बसू दे. रामकृष्ण हरी गोविंद या नामाचा छंद जडावा आणि त्यात तन्मय व्हावे अशी इच्छा अनेक संतांनी प्रगट केली आहे. नुसते नाव घेतल्याने अजामिळासारखा पापी सर्व पापातून मुक्त झाला. पिंगला वेश्या तरली. वाल्याला धड राम नाम उच्चारता येत नव्हते. त्याने उलटे नाम घेतले, तो मरा मरा म्हणू लागला. तो वाल्याचा वाल्मिकी झाला, तो ऋषी झाला, आदिकवी झाला, महाकवी झाला.
त्याने जगाला रामायण दिले. माणसे आणि पशुपक्ष्यांच्या काय गोष्टी सांगाव्यात. रामनामामुळे दगडसुद्धा तरले. रामाचे असे सामर्थ्य आहे. नाम हे सर्वव्यापी आहे. सर्वव्यापी असते. तो मनुष्याचा छंद आहे. तो त्याचा स्वभाव आहे. सिंह, वाघ, कोल्हा, घोडा, गाय, कुत्रा इत्यादी सर्व नावे माणसाने ठेवलेली आहेत. सिंहाला जर म्हटले, अरे तू सिंह आहेस, तर तो म्हणेल, नाही, मी एक प्राणी आहे. सिंह हे नाव तू मला दिले आहेस. आकाशातील ताऱ्यांना मंगळ, बुध, गुरु, शुक्र, कृतिका, व्याध, मृग इत्यादी नावे माणसांनी दिली आहेत. आपण चंद्र आहोत हे चंद्राला ठाऊक नसते आणि सूर्य आहोत हे सूर्यालाही ठाऊक नसते. तीच गोष्ट ईश्वराबद्दलही म्हणता येईल. मज अनाम्यासी नाम ठेविती हे वचन सुप्रसिद्धच आहे. मनुष्याच्या दृष्टीने हे सगळे जग नामरूपात्मक आहे आणि मग देवाला एक नाव पुरत नाही. विष्णू सहस्त्रनाम आहे, शिवसहस्त्रनाम आहे, देवी सहस्त्रनाम आहे. ऋषीमुनींचे हेच म्हणणे आहे की नाव घ्या, देवाचे नाव घ्या. तुम्हाला रुचेल, पचेल, आवडेल, सहजपणे म्हणता येईल असे कोणतेही नाव घ्या आणि स्वतःला परमेश्वराशी जोडा. नाम ही किल्ली आहे. किल्ली लहानच असते. किल्लीपेक्षा कुलूप मोठे असते. कुलपापेक्षा कडी मोठी असते. कडीपेक्षा दरवाजा मोठा असतो. लहानशा किल्लीने कुलूप उघडले जाते, मग कडी काढली जाते, त्यानंतर दरवाजा उघडला जातो. मग सगळे घर आणि त्या घरातील सगळी दालने, खोल्या खोल्यातील सगळ्या वस्तू तुमच्या स्वाधीन होतात. हे सगळे त्या लहानशा किल्लीने घडते. तसेच नावाचे आहे. राम हे लहानसे नाव घेताच रामाची मूर्ती डोळ्यासमोर उभी राहते. मूर्ती पाहिली म्हणजे सगळे त्याचे चरित्र डोळ्यासमोर उभे राहते. विश्वामित्राबरोबर जाऊन केलेले रक्षण, मिथिलेचा धनुष्यभंग, राज्यारोहणाची तयारी, आहा वडिलांनी मला वनाचे राज्य दिले आहे हा आनंदोद्गार, सत्यपालनातील तत्परता, धर्मरक्षणासाठी झटणे, हजारो राक्षसांना मारणे, संघटन, कौशल्य, जीवाला जीव देणारे मित्र जमवणे, प्रचंड सेना उभी करणे, बलाढ्य, दुष्ट, अन्यायी धर्मविरोधी रावणाचा नाश करणे, विजयी होऊन अयोध्येला परत येणे, सगळ्या जगाला आदर्श ठरेल असे रामराज्य प्रस्थापित करणे, एकट्याने नव्हे तर सर्व अयोध्यावासियांना स्वर्गात नेणे, असे नानाविध प्रसंग आपल्या मनचक्षुसमोर दिसू लागतात. आपण राममय होतो.
ही किमया राम या दोन साध्या सुध्या अक्षरांनी घडून येते. रामाचे नाव, रामाचे स्मरण इतके प्रेरक, प्रबोधक आणि सर्व शक्ती संचारक आहे. म्हणून मानवाने स्मरणभक्ती केली पाहिजे. परमानंद प्रासादाची किल्ली हस्तगत म्हणजेच मुखोद्गत केली पाहिजे. त्यायोगे आपला ऐहिक आणि पारलौकिक प्रवास सुखाचा केला पाहिजे. एकनाथ महाराज म्हणतात, नाम घेतल्याने जणू काही वेदांचा सारांशच आपल्या हातात येतो. नाम हे सर्व शास्त्र, विद्या, कला यांचे फळ आहे. नाम घेण्यासाठी योगयाग विधी, पद्धती, उपचार, धावाधाव अशी कोणतीही खटपट करावी लागत नाही. जे मोठमोठी दाणे दिल्याने साधते ते केवळ घरी शांत चित्ताने एकाग्रतेने नाम घेतल्याने साधते. म्हणून जनार्दन स्वामींचा शिष्य संत एकनाथ महाराज नित्य नाम घेत असतात. नामस्मरणानेच त्यांच्या कीर्तीच्या ध्वजा तिन्ही लोकात फडकत आहेत. नामपाठ सार वेदांचे ते मूळ, शास्त्रांचे ते फळ नामपाठ. योगयाग विधी न लगे खटपट, नामपाठे स्पष्ट सर्व कार्य. जनार्दनाचा एका नामपाठ घुगी गुढी तिन्ही लोकी उभारेली. कोणी म्हणतात नावात काय आहे, तर त्यांनी नित्य लक्षात ठेवावे की नामात सर्व काही आहे. ही सगळी सृष्टी नामरूपात्मक आहे. त्यांच्या पलीकडे तुम्ही जाल, अर्थात निर्गुण निराकार अज अनंत परमेश्वराशी तुम्ही एकरूप व्हाल तर गोष्ट निराळी. नाम कोणते घ्यावे? कोणतेही घ्या, तुम्हाला जे आवडेल, रुचेल, पचेल त्यापैकी कोणतेही घ्या. येथे निवड करायला खूप वाव आहे. रामकृष्ण, शिव, विष्णू, गणेश ही तर नावे आहेतच, पण या प्रत्येकाची सहस्त्र नामे ऋषींनी लिहून ठेवली आहेत. किल्ल्यांचा हा प्रचंड जुडगा आहे. कोणती किल्ली तुमच्या हृदयाच्या कुलपाला लागते ते पहा. श्रद्धा ठेवा. नामसंकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची, हेच सर्वथा खरे आहे.